नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, सकाळच आज पोचलो आपण आपल्या कोकणामध्ये आणि आपण आता आहोत ते आपल्या भातशेतीच्या मळ्यावरती आहे. बघू शकता, हे हा आमचा बैलांचा वाडा आहे आणि इकडे भात लावलेले सर्व बघू शकता. आणि या पाठच्या साईडला आमचं घर आहे आणि आज आम्ही नवीन बैलाला नांगरणीसाठी बांधायचं आहे. आमचा बैल सोम्या आहे आणि दुसरा बबलू आहे, म्हणजे राजचा बैल आहे. ते आता आम्ही त्याला बांधून बघणार आहेत, म्हणजे रु उजू करणार आहे. आमच्या कोकणी भाषेत बोलतात उजू करायचं बैलाला. तर बघूया बैल जातोय का जोताला आपल्या. चला तर सर्व सामान आता घेऊन चालले आहेत आणि सर्व मंडळी लोक गेलेले आहेत. बघू शकता, हा मेन माणूस आहे आमचा इकडं उजू करण्यासाठी बोलवलेला आहे खास साऊथ आफ्रिका. आणि तिकडे एक आणलेला आहे सपोर्टिंगसाठी आणलेला आहे एक वेदांत, बैल पळाला तर <laughs> याला पाठवायचं आहे. आणि इकडे हा एक मेन माणूस आहे उजू करणाऱ्यातला. हे बघा, याला मुसका बांधून ठेवायचा अगोदर, कारण ते गवत खाऊ नये म्हणून. गवत खाल्ला नाही पाहिजे, कसा नांगरताना सरळ काम केला पाहिजे. आणि हे आमचे पप्पा आहे तिकडं, बैलांचे मालक सोम्याचे. आणि हा याचा मालक आहे आणि बबलूचा मालक आहे.
टाकलं नाव आहे सोम्या झाला.
आणि इकडे आमच्या बकऱ्या आहेत, बघू शकता बघा.
हीच रशी घेता ना?
आणि इकडे तयारी चालू आहे, नांगर काढलेल्या बाहेर.
पाय पाय दिला ना, गेम होईल माझा.
उजू केला आहे का तसं तुम्ही रे? ट्राय पहिलीच ट्राय करतो आम्ही आता. आणि हा मेन माणूस आहे बघा उजूचा, याला जमत नाही बांधाय, बघू शकता बघा.
हे कसा बांधायचं? हेच बांधा.
आणि हा ढेपा फोड्या आणलेल्या खास साऊथ आफ्रिकेमधून. टेंगरा नको रे. हा बघा, हा एक आमचा साकळ्या बैल आहे आणि याला घेऊन जातोय आपला हर्ष. आणि एक दुसरा राजचा बैल आणतोय.
आम्ही जायत ना, चल पुढं काय.
चल रे पटकन चल, हे काठी आण रे, काठी आण, काठी आण, बबलूच बाहेर ये. आणि हा बघा, हा साकळ्या बैल आहे.
अरे ता कुठे गेला, कुठे वेदू?
ह्याला आम्ही आता नांगरणीसाठी शिकवायचं आहे.
हे येतोय.
जोकड आण, जोकड हलकाय बघ. आणि पुढे एक बैल आहे आमचा सोम्या आणि हा साकळ्या,
ते दाखवलं होय खायचा आता.
तो काढलेला बाहेर. चल.
आता आम्ही घेऊन जातो यांना कणक्यामध्ये.
थांब थांब थांब, हाको नको दोरा.
तर इकडे दोन्ही पण बैल आम्ही आणले जाता, बघू शकता इकडे. हा सोम्या इकडे आहे आणि हा साखळे आहे. आणि त्यांना जोकाडमध्ये हे जोकाड आहे, त्याच्यामध्ये आता बांधायचं आहे.
त्या दगडी त्या दगडी तिकडे घ्यावं.
तिकड तिकड नाही घ्यायचा, फक्त झोप म्हणजे
लात मारला ना खतम.
आता ह्याला पण शिकवायचं थोडा, हा नवीन आहे हा बैल.
जमल तेवढा.
कुत्र्या कशा दोघा सोडलेला
हे हे
कोण
हवा हवा ह्याच काय ह्याच काय होता. छू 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 ओके, घोरपडान घोरपडान एक. आणि इकडे आता बांधून झाले आहेत बैल आमचे जोकडाला. हा बघा, हा साखळे आहे, याला आता शिकवायचा आहे.
शिव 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 ए ए
आणि जोत धरणारा माणूस हा बघा इकडे आहे, तयार आहे पूर्ण काठी बिटी घेऊन. वेदांत, हे नाग हे उचल, नागर उचल. आणि हा नागर आहे हा बघा, तर याला बांधायचा आहे. उचल उचल ये.
माणूस भोर झाले खाली घेतले.
नागरा वाटतं ह्यो.
नागरिक आणला.
नागर आहे नागर.
मग कोणता ओढू देता
होय.
मग उभा राहता.
आणि इकडे बांधण्याची तयारी आहे नागर, बघू शकता इकडे नागर कशा प्रकारे बांधला जातो.
उडव.
काय थांब आधी मार्ग हे ह्याच देस ह्याच देस ह्याच देस चालू आहे, नाही तर बसव त्याच्या बैलावर.
मारू.
सुटले नाही.
उलटी मार ना काठी.
आई
असं
हे ह्याच देस ह्याच देस.
माझ्या रे.
हसमत हसमत
थांब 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 जरा जरा
हसमत
जरा जरा जरा.
हसमत
मोबाईल हलवू नको, कापतोस कशा?
समोर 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 हसमत
नागर खाली जात नाही, वरती वर आहे.
ही ही
हसमत. अरे फांद्या
काय
मग आत नको, आत नको, आत नको दीपक.
उचल ना जरा.
लय आत नको, आता टाळ्याच्या इकडे घे.
ए हा टाले उचल, टाले उचल. इकडे का घातला, पुढे का नाही नेला?
काय नको, एव- एवढं नको फिरू, एकाच जागेवर एकाच जागेवर सांगा, असं नको वाढवू. इकडेच काय इकडेच काय
टाले उचल हर्षाती.
कुठे काय झाले?
त्या कुत्र्या राड का काय ताप झाला?
सांगता सोडू नको.
त्या पिटल ताप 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 होता तिकडं. तो काठी मार हो ही काय ताड का तर काय
ए माझ्या दे, काठी दे, काठी दे, काठी दे.
खाली
ए भाई तू काठी दे इकडे.
ते काठी दे. उलटी
थांब थांब थांब.
बरोबर बरोबर फिरते आता.
उलटी दे काठी.
टाक. तसं मग
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
उलटी उलटी दे तो आपाप काठी.
वड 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 वड.
जाऊन जाऊन दे, जाऊन देत.
असती जाऊन द्या, असती जाऊन द्या. जवळ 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 पा पापा बाबू जवळ.
वड.
चल समोर समोर चल.
हां बरं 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 जात आहे रे.
बाबू लय पुढे दगडीत फिरू नको.
वडलं. अरे लय पुढे घेतला, लय पुढे नेला मी.
समोर आहे, समोर आहे.
फायर आहे फुल.
अरे चल इकडे इकडे. इकडे. याला तुला काही जातं.
ह्या बाहेर घेऊन जात आहे. सावकाश सावकाश सावकाश. बरं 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 जात आहे. एकदम बाहेर नेऊ नका, नाही तर नाही एकदम बाहेर नेल्यानंतर बाहेर जातात चटकन. बरं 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 बरोबर आहे.
पगार का चांगला आहे तसा लागता ना का चांगला. लय पुढे नको तिकडून येऊ.
परवा किती परवा किती आल्या होत्या?
परवा केलं ना
होय, लगातार बांधाय पाहिजे त्यांना, लगातार लगातार बांधाय पाहिजे होता पाच सहा दिवस
हा रे सोडलेलं ना. हा मला
लगातार बांधताव ना पाच सहा दिवस.
अरे पायाला.
अरे आई सव्वा टाकली जातो.
हा सोगा वड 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 सोगा. वड सगळ्या सोगा वड सोगा वड आता. हा वड वैकण सोगा वड वड अंगावर भैतेच घे प्याण्यावर. वय भैतेच वड बारक्या. येऊन दे बऱ्यावर काय येऊन दे येता तिकडे.
मी व्हिडिओ नको करू, ह्याची काय व्हिडिओ करतोय?
येऊन दे येऊन दे.
काय बोला, कष्ट करायला लागतात ना, फल मिळत नाही, मेहनत लागते.
हा कष्ट केल्याशिवाय काय होणार नाही. मेहनत हात अंग मेहनत केली पाहिजे ना, अंग मेहनत केली तर सर्व मिळतं.
मग अंग मेहनत शिवाय काय नाही होऊ शकत.
मिल मिळू शकते सर्व मिळू शकते.
हा बघ बोचा चोलताय कसा.
तू काय या व्हिडिओ नको घेवा.
नाही तो घेणार नाही. अरे घे वड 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 वड.
ते काठी मार रे बड. ए पापा पोट
या झाले.
आणि इकडे जाम मेहनत चालू आहे आमची बैलांना उजू करायसाठी. बैलांना उजू करायसाठी जाम मेहनत चालू आहे. बघा तसे गेल्यात चांगले, त्यांना बांधलेले पहिल्यांदाच आम्ही.
धर हे हे ते मूर्ती ही मग मूर्ती बांध ना तयार करूया चल.
नांगर केवाला बघू शकता. आता ही बघा इकडे मु आता मूर्ची बांधायची आहे.
मग मूर्ती घे. मग मूर्ती ए मूर्ती बांध त्या- त्याला आतमध्ये घाल तोंडात धर.
हे बघा इकडे मूर्ची तयार केलेली आहे दुसऱ्या बैलाला पण,
दे.
ए थांब थांब, काय नको लावू, थांब, थांब.
कारण त्याला पण बांधूया.
तो- तोंडात घाल.
धर रे, कारण हा पण बैल बाहेर जातोय जरा, त्यामुळे मूर्ची लावायची आहे तोंडात ना.
कशी लावायची?
ए म्हणते जरा पुढे काढ ना, तुम्ही बरोबर नाही काढला.
डायरेक्ट नुसत्यावर घातली चालेल ना?
ए त्या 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 त्या
ते मोठ्या बरोबर काढ. काठी
ते तीन फेर होते बाहेरल्या बाजू राहून दे.
ए ए ए म्हणते आता काढ ना फोटो इकडे
वरच्या बाजूस वरच्या बाजूस काय
हा पा- हा बाहेरच्या बाजू
मोबाईल कॅमेरा जवळ, कॅमेरा जवळ
तीन फेर खय
तीन फेर इकडे राहून दे.
असं ना.
हा बरोबर आहे.
चांगला काढ म्हणते. वर बघतो तुझं मोबाईल जवळ बघा.
आवलून बांध, इथून गाठी बांध आणि हे मडकी करून घ्या आता.
आणि इकडे मूर्ती बांधायचं काम चालू आहे. ही मेड ही ही हाताने बनवलेली मूर्ती वेगळ्या टाईपची आहे, बघू शकता इकडं.
तर दीपू तू मार शेसर गाठ गाठ मार आणि नंतर शेसर
ओलं बघा.
आणि हा नवीन पाडा आहे आमचा, साकल्या बांधलेला आता पहिल्यांदाच. पहिल्यांदाच बघा किती नांगरून झाला तरी पण पहिल्यांदाच बांधून. आणि तिकडे आमचे मेन माणूस आहेत बसलेले.
ओला अंगावर उडतील. हे ए ए राधा दादा लागते काय विचारतो काठी.
आणि हे दोन्ही सपोर्टरसाठी आणलेले आहेत. नाही.
चालेल चालेल
आणि इकडे मेहनत फुल करतायत आमची पब्लिक. ए पुन्हा राहा, पुन्हा राहा, पुन्हा राहा, बरोबर जात आहे,
ताट नको धरू,
एकदम बरोबर जात आहे.
पूर्ण सोड.
आणि हा काल्या
बाहेर ये, बाहेर बाहेर
काल्या
बंद आहे, बंद आहे.
बाहेर काढ ना तेव्हा बा- बाबू तिथला सुरुवात करून दे.
बोला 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 बोला,
डाव उजवा उलट सुलट फिरून दे.
जाऊ दे कसं पण. हो पलता आहे,
त्याच्यात काढला तू त्याचा
हा या बेकार पडला ओल
पलता
हा बा, हा हे हा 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 वरती आला तर काढ रे त्याच्यातला ह्या काय त्यातला घ्यायचा.
हे ना. हे हे काय काढून टाक, हे काय लाकडा काढून टाक. हे बघ, हे बघा लाकडा काढायचे आपल्याला, कारण बैलांना लागतात हे
न वाढता जाता मी बोलतच नाही. न वाढता जाता मध्येच फक्त असं काय टिचकी मारतो फक्त.
पण ह्याला.
उलटा
मग उलटा जाता तरी अशी फक्त
उलटा म्हणजे
आधी हे अशी अशी राहून द्या, नंतर परत
आणि इकडे फुल
उलटा म्हणजे करा आता समजलं नाही.
राहून द्या.
जोशमध्ये चाललंय आता.
या, ही करत नाही मी, टिचकी मारतो फक्त वल्लावर आता फक्त फिरवून देतो
फुल फुल ट्रेनिंग दिलेलं आहे हर्ष आणि राजनी. हर्ष काय चप काढलं चप्पल काय?
हातरा पुढं काठी लाव.
कडक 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 रे, अब्बास रे, शब्बास शब्बास. चला असं सावकाश, बोला बोलाव, वड वड,
तुमचा पण जाते कुठं समोर जात नाही, जरा काठी समोर लाव.
बरोबर, चल सावकाश. हर्ष पाटणाच चल, असंच चल.
हे बैल व्यवस्थित गेलं तर आपण ते शेतीचा का कार्यक्रम व्यवस्थित करू शकतो. कारण आपण अ, जुन्या पुराणात केलेली आहे. आता ट्रॅक्टरच्या ह्याच्यात आम्हाला जमत नाही, ट्रॅक्टरनी चिखल व्यवस्थित होत नाही. हम्म, हा, कारण ती पाणी टिकत नाही. बैलांच्या यानं मल्ल्याने गट्टा व्यवस्थित होतो. त्या गट्ट्याने अ,
अशा प्रकारे आमचा इथे आता एक मळी नांगरून झालेला आहे आणि इकडे रॉकी पण आलेला आहे आणि बैल शिकलेले आहेत.
आता मका पेरत आहेत.
आणि आता इकडे आम्ही एक
आता मका आम्ही मका मका दाखव. हा मका आम्ही पेरत आहे.
एक एक धान्य पेरणार आहेत. कोणतं आहे हो?
हे बघ का- मका मका हम्म.
मका आहे काय? यावर्षी मक्या शेती आहे, जोर मक्याला.
हम्म. जोर आहे मक्याचा आमचा.
मका म्हणजे ह्याची अं, गुलांना खायचं असतं
नाही खायचा मका नाही ह्या खाय
यावर्षी थोडा यावर्षी मक्याला म्हणजे हे गुरांसाठी चारा.
गुरांसाठी घालायची चारा.
Okay okay,
गुरांसाठी नसेल रे का?
मग याला गुलां
आपण पण खाऊ शकतो रे. काय होतं,
अरे मका
मका नाही येते.
मका नाही आहे म्हणजे असं झाडं येणार.
अरे हा इकडं खूप नाही रे गेला. तर तुडवून ह्या बाय ह्यानं वाटोला केला ना काय आहे इकडं. हा बा- हरसून बा काय केला का ह्याच्यात काय रुजणार?
इकडे पेरायचं सर्व पेरणीचा चालू आहे. देऊन ठेव इकडे माझ्याकडे.
जास्त पा घट करू नका.
अरे का मर रुजल तेव्हा घट पेरत मग आता रुजल ना ते तेवढं आहे ना ह्याच्यात ना. आता ह्या बसवला आहे बघ. ह्या काय केला वा वा, ते
बसवला म्हणजे त्या तिकडनं बसणार होता.
लांब ना नको रा
इकडे मक्याचा बी पेरतोय.
दीपू इकडनं बाहेर ना जरा दोन तासा.
हे वेदू
हे बाहेर ना रा बा- बाबू आहे हर्षू आहे बाहेर ना राहा.
दाखव जरा पटकन ये,
मा- ना- नागरकेत नको लांब ना राहा जरा.
दाखव इथनं.
पातळ पातळ ही कर. हा, वैताग पातळ पातळ मार जरा.
थांब या व्हिडिओ काय.
मका मका हे ना- नागरकेवर लांब ना लांब ना राहा बा- बा- बाबू. ते आपल्या बाजून राहा त्या राज इकडं नागरकेवर नको, इकडं राहा आतमध्ये. आतमध्ये जाऊन काय फायदा आहे?
बरोबर पाहिजे ना.
हा, तुडवायचं मग काय नको का नाही खाली नको जायचा.
काय
व्हॉट्सअपवर जा, व्हॉट्सअपवर.
व्हिडिओ चालू.
अरे व्हिडिओ बंद कर, झाला.
पण सव्वीस.
चला हो, चहा पिऊन झाली काय? झाली चहा पिऊन काय?
हे- हे- इकडे या. हे कामाला इकडे.
आता आमची चहा पिऊन झालेला आहे इकडे. आता कामास डेपा फोडायचे काम चालू झाले आहेत.
ते ते नाही ते बघितलं.
चाय अरे मोबाईल घेऊन गेला इकडं. आणि आमचे बैल पण थोडे रेस्ट करतायत. चला तर मग जाऊया आता आपण. आता एक मळी नांगूर झालेला आहे.
दुसरे मला नागरा.
हे बघा इकडे मक्याचं पीक टाकलेलं आहे आम्ही. आता ही मळी नांगरायची आहे. बैल चांगलेच गेले रे आज. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथेच थांबवायचा आहे आणि भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला बाय. येवा कोकण आपलाच असा.